रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. उत्तम नागरिक म्हणून उज्ज्वल जीवनाचा आदर्श समाजापुढे ठेवावा या हेतूने प्रेरित ही स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील प्रमुख घटनांची कथा मालिका. जातपात किंवा जन्मजात उच्च नीचता स्वामीजी मानत नसले तरी एका वेगळ्याच प्रकारचा भेद त्यांच्या मनात शिल्लक होता. खेतडीच्या वास्तव्यात तो कसा दूर झाला याची ही कहाणी. तेथील महाराज अजित सिंह यांनी दरबारी लोकांसाठी एक नृत्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. स्वामीजी त्यांचे पाहुणे असल्याने महाराजांनी त्यांनाही निमंत्रण पाठवले, पण स्वामीजींनी त्यांना स्पष्ट नकार कळवला आणि म्हणाले, आम्ही संन्यासी असल्याने अशा नाच गाण्यांच्या कार्यक्रमांना आम्ही उपस्थित राहू शकत नाही. त्या नर्तकीला जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा तिला फार दुःख झाले. स्वामीजींच्या नकाराला उत्तर म्हणून तिने सूरदासाचे एक भजन आळवण्यास प्रारंभ केला. प्रभू मोरे अवगुण चितना धरो, समदर्शी हे नाम तिहारो, चाहे तो दूर करो. हे प्रभू, माझे अवगुण मनात ठेवू नका. आपण सर्वांकडे समभावनेने पाहणारे आहात. लोखंडाच्या एका तुकड्याची मूर्ती बनते तर दुसऱ्या तुकड्यापासून खाटकाचा सुरा बनतो, पण परिसस्पर्श झाला की या दोन्ही लोखंडाच्या तुकड्यांचे सोनेच बनते ना. तसेच हे देवा, आपण माझ्यातील दुर्गुणांकडे न बघता माझ्या आतील माणसाकडे बघा. आर्तपणे आळवलेले हे सूरदासाचे भजन स्वामीजींच्या कानावर पडले तेव्हा त्यांचे अंतःकरण हेलावले. ते स्वतःशीच म्हणाले, अरे तू संन्यासी आहेस ना, सगळीकडे एकच ब्रह्म पाहतोस ना, मग त्या नर्तकीतल्या ब्रह्माला तू असं दूर का लोटतोस? सगळीकडे असणारं ब्रह्म तिच्यातही आहे ना. या विचारासरशी ते दरबारात धावले आणि अश्रुपूर्ण नेत्रांनी त्यांनी ते संपूर्ण भजन ऐकले. नंतर त्यांनी त्या नर्तकीला आई असं संबोधून तिची क्षमा मागितली. या प्रसंगाने स्वामीजींच्या मनातील उरला सुरला भेदभावही नष्ट झाला होता.